ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रिया अर्जुन आणि सायलीच्या मागे त्यांच्या हनीमूनला जाण्याचा प्लॅन बनवत असते. अर्जुन सायली दोघेही टेन्शनमध्ये असतात. अर्जुन सायलीला विचारतो, तुम्ही अजूनही माझ्यावर चिडला आहात का? सायली म्हणते, तुम्हाला अजूनही आपलं जाणं थांबवता आलेलं नाहीये. अर्जुन म्हणतो, मम्माचं आणि चैतन्याचं आधीच बोलणं झालं होतं, हे मला कुठं माहीत होतं? त्याने पण माती खाल्ली. सायली म्हणते, माती तर आपली झाली आहे, तुम्ही जर आईंची समजूत काढू शकला नाहीत ना तर आपल्याला हनीमूनला जावंच लागेल. अर्जुन सायलीला म्हणतो की तुमचा खरा प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे का? फक्त एक शब्द, हनीमून. तुम्हाला हनीमून या कन्सेप्टची भीती वाटत आहे, नाहीतर इथे पण आपण एका रूममध्ये आहोतच की, मग कुठल्या तरी रिसॉर्टमध्ये आपल्याला तेच करायचं आहे. सायली म्हणते, हे वेगळं आणि ते वेगळं आहे. अर्जुन म्हणतो, कसं वेगळं आहे ते सांगा फक्त. 2-4 दिवसांसाठी बेड आणि रूम बदलणार आहे, बाकी सगळं सेम असेल. हल्ली लोक बेबी मून सुद्धा करतात, तसंच आपलं फ्रेंड्स मून असेल. सायली म्हणते, न चालून घ्यायला काय झालं, दुसरा पर्याय कुठे आहे माझ्याकडे? अर्जुन म्हणतो, तुमच्याकडे नाही, आपल्याकडे. आपण एकाच टीममध्ये आहोत. आपलं हे फ्रेंड्स मून आहे ते फक्त आपल्याला माहीत आहे, बाकी सगळ्यांसाठी हनीमून असेल. मग अर्जुन तिची मस्करी करत म्हणतो की ते काय बोलतात मधुभाऊ? सायली म्हणते, मधुभाऊ नाही, ते मधुचंद्र. दोघंही हसू लागतात. रविराजच्या घरी विपुलचे आई वडील आलेले असतात. गुरुजींनी परवा साखरपुड्याचा मुहूर्त काढला आहे असं रविराज सगळ्यांना सांगतो. सुमन म्हणते, मुलांची मनं जुळलेली आहेत आणि साखरपुडा करायचा आहे हे आपलं ठरलेलं आहे, हा मुहूर्त आपण सोडायला नको. मागून प्रिया येते. हे सगळं बोलणं ऐकून तिला अजूनच टेन्शन येतं. विपुल त्याला तन्वी नावाने हाक मारतो, तुला साखरपुड्याची परवाची डेट चालेल का असं विचारतो. ती थोड्या वेळ शांत बसते. रविराज विचारतो, काय झालं तन्वी? तेव्हा प्रिया म्हणते, मला कोणतीही तारीख चालणार आहे, पण एक प्रॉब्लेम आहे. माझ्या इन्स्टिट्यूटची राजस्थानला स्टडी टूर जाते, मला 3-4 दिवस तर तिथंच जावं लागेल. मी जर गेले ना तर राजस्थानमधले ऑथेंटिक डिझाईन आहेत त्या मला बघता येतील प्रत्यक्षात. रविराज म्हणतो, त्यापेक्षा साखरपुडा जास्त महत्त्वाचा नाही का? विपुल प्रियाच्या बाजूने बोलत म्हणतो की नाही बाबा, सध्या तन्वीला जे करावंसं वाटतंय ते महत्त्वाचं आहे. तो प्रियाला म्हणतो, आपण साखरपुडा नंतर करूयात, तू स्टडी टूरला जाऊन ये, आपण पुढची तारीख ठरवूयात. प्रिया विपुलला thank you म्हणते. ती विपुलला सांगते, आश्रमात असताना मला इतकं शिक्षण घेता आलं नाही, तेव्हा मला कमवायला लागायचं, पण बाबा आज मला तुमच्यामुळे इतकं शिकायला मिळतंय, खरंच thank you. सकाळी सायली सुभेदारांच्या घरी लाडू करत असते. कल्पना विमल तिला विचारतात की सायली तू हे काय करत आहेस? घरात आहे सगळं खायचं. सायली म्हणते, आज प्रवासाला निघायचं आहे ना, म्हणून तहान लाडू भूक लाडू करून घेते. म्हणजे तिथे हॉटेलच्या रूममध्ये भूक लागली तर काहीतरी असायला हवं ना, म्हणून चिवडा पण करून घेतलाय. सगळे सायलीकडे बघत असतात. अस्मिता म्हणते, हनीमूनला कोण घेऊन जातं लाडू आणि चिवडा? 5 स्टारमध्ये खाण्याची लायकी नाही, डाऊन मार्केट कुठली. अर्जुन हे सगळं ऐकत असतो. सायली कल्पनाला म्हणते, हे लाडू वळून झाले की मी मेथीचे ठेपले पण करून घेते, ते 3-4 दिवस माझ्या बॅगमध्ये राहतील. कल्पना तिला म्हणते, हे सगळं तू बाजूला ठेव, तुझी बॅग भरून झाली का? सायली म्हणते, भरली आई, स्वेटर घेतलाय, कानटोप्या घेतल्यात, हातमोजे पण घेतलेत आणि तापाची ॲसिडिटीची औषधं पण घेतलेत आणि शेकण्यासाठी पिशवी पण घेतले, आणखीन काय घ्यायला हवं का? अर्जुनला सायलीला कसं समजावं ते कळत नाही. कल्पना विमल किचनमध्ये सायली काम करत असते ते बघत असतात. नंतर दोघेही तिच्याकडे जातात आणि म्हणतात, तू आता हे सगळं बाजूला ठेव आणि बाहेर चल. विमल म्हणते, मी वळते उरलेले लाडू. कल्पना तिला सांगते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे.
दोघीही डायनिंग टेबलवर बसतात. कल्पना तिला विचारते की तुम्हाला आज निघायचं आहे ना, मग तू हे लाडू काय वळत बसली आहेस? सायली म्हणते माझी बॅग झाली कधीच भरून. अस्मिताच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू असतो. हनीमून म्हणजे हिला काहीतरी अर्धवट माहिती असणार, तिच्या या अतिभोळेपणाचा मस्त फायदा घेता येईल. कल्पना सायलीला म्हणते की मी मागेही तुझ्यासमोर हा विषय काढला होता, पण आता ती योग्य वेळ आहे. तू आणि अर्जुनने आता बाळाचा विचार करायला हवा. तुम्ही आता जिथे जाताय तिथे मस्त निसर्ग आहे, शांतता, निवांतपणा असेल, तेव्हा त्या वातावरणात मिळालेला वेळ सत्कारणी लावा आणि मला की नाही लवकरात लवकर नातवंडाची गोड बातमी द्या. सायलीला धक्काच बसतो. अस्मिता म्हणते सायली किती घाबरली बघ, उगाच टेन्शन नको देऊ तिला. कल्पना म्हणते मी टेन्शन देत नाहीये तिला, आणि काय ग तू सायलीची बाजू कधीपासून घ्यायला लागलीस? अस्मिता म्हणते बाजू काही घेत नाहीये मी, माझा भाऊ हनीमूनला चाललाय ना, त्याला आणि त्याच्या बायकोला एन्जॉय करू देत, उगाच मुलाचं दडपण कशाला आणताय त्यांच्यावर. सायली थोड्या विचारात पडते. साक्षी प्रियाला तिच्या खोट्या इन्स्टिट्यूटचं खोटं स्टडी टूरचं लेटरही देते आणि सायली आणि अर्जुन ज्या रिसॉर्टमध्ये थांबणार आहेत तिथे प्रियाची बुकिंग सुद्धा करून देते. साक्षी प्रियाला एक फोटो पाठवते आणि म्हणते आपला तिथला पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे हा, याला आपण इतका पैसा पुरवला आहे ना की आपल्यासाठी गुडघ्यावर चालायला तयार होईल हा. प्रिया साक्षीचं जास्तच कौतुक करत असतो. ते महिपत तिला बोलतो की हे मस्काबाजी जरा कमी कर आणि तिकडे माथेरानला गेली ना तोंड कमी डोकं जास्त वापर, त्या सायली आणि अर्जुनच्या तोंडावर अजिबात खुशी दिसली नाही पाहिजे. साक्षी म्हणते कामाला लाग आता, अर्जुनचा श्वास कोंडायचा असेल तर चैतन्याचा नाक दाबायला हवं, तू तिथे कर मी इथे करते. अस्मिता सायलीकडे येते आणि म्हणते हनीमूनला जाणार आहे, मजा आहे तुझी. हनीमूनला एन्जॉय करायचं असतं म्हणजे नेमकं काय करायचं असतं माहीत आहे ना तुला? सायली हो म्हणते. अस्मिता उलट प्रश्न विचारते की मग एवढी घाबरलीस का तू? हनीमूनला तू तुझ्या नवऱ्यासोबतच जात आहेस ना? अस्मिता सायलीला सांगते की तू असे तोकडे कपडे घाल म्हणजे अर्जुनला छान वाटेल, कारण तिथे तुम्ही दोघेच असणार आहात. या कल्पनेने अर्जुन रंगात आलेला असेल. अस्मिता म्हणते अर्जुन सुट्टी इतकी एन्जॉय करेल की 2-3 ड्रिंक जरा जास्तच घेईल. सायलीला दारूचं नाव घेतल्यावर धक्काच बसतो. अस्मिता सायलीला घाबरवते की तुला अर्जुनचा तिथे वेगळा चेहरा बघायला मिळेल आणि समजा त्याचा ताबा सुटला तर तो काय करेल, पण तू त्याला अडवू नकोस. तो एरवी दारू पितो का? तिथला त्या खोलीत अर्जुनचा मूड वेगळाच असेल. तिथला तो आलिशान पलंग, सुखसोयी, तिथली हवा, शांतता या सगळ्याचा पुरुषांवर वेगळाच परिणाम होतो. अस्मिता म्हणते की तुमचं हनीमून सॉलिड होणार आहे, येताना तुम्ही मम्मासाठी गुड न्यूज घेऊनच याल, कारण तिथे तू असणार, अर्जुन असणार आणि रोमॅन्टिक वातावरण. सायलीला अवघडल्यासारखं वाटतं, ती तिथून निघून जाते. अस्मिता विचार करते की या हनीमूनमुळे तुझा आणि अर्जुनचा खोटेपणा नक्की समोर येणार. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन सायलीसाठी काही शॉपिंग करतो. अस्मिता तो ड्रेस काढून सायलीला दाखवते तर तो शॉर्ट ड्रेस असतो. ते पाहून सायली अर्जुनवर खूप चिडते. ती बॅग भरताना सुद्धा दोघांच्या कपड्यामध्ये एक बॉक्स ठेवते आणि सांगते तुमचे कपडे तुम्ही भरा, माझे कपडे मी भरते. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.